यशच्या बाबाशी गप्पा गप्पा, यशच्या बाबाशी गप्पा गप्पा.
शिवछत्रपतींवर एक वर्ल्ड रेकॉर्ड बनवता येणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला आणि मला हातभार लावता येणार आहे. भन्नाट आहे ना संकल्पना? ही संकल्पना नाहीये, हा आहे एक उपक्रम, दुर्गोत्सव. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे यश आणि यशच्या बाबाशी गप्पा या ऑडिओ पॉडकास्टमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर आजचा विषय आहे दुर्गोत्सव. माझ्यासोबत माझा बाबा सुद्धा आहे. बाबा, सगळ्यांना हाय म्हण.
नमस्कार नमस्कार नमस्कार. कसे आहेत सगळे? मला हा दुर्गोत्सव नावाचा अभिनव लोकोत्सव याबद्दल आपण चर्चा करणार आहोत आणि मी कमालीचा उत्साही आहे याबद्दल बोलायला. बोला, पहिला प्रश्न.
माझा पहिला प्रश्न आहे की हे दुर्गोत्सव काय?
अच्छा, ही संकल्पना काय आहे? तर बेसिकली ना, तुला माहिती आहे का, आपल्या इथे शाहिस्ते खानाला बोटं कापली आणि त्याला तिकडे पाठवलं, त्याला बंगालला पाठवलं होतं.
हो.
तिथनं तो आसामला गेला आणि आसाममध्ये एक भन्नाट नायक होता ज्याच्याशी त्याचं खूप मोठं युद्ध झालं. त्यांनी ब्रह्मपुत्रेवरती पुत्रावरती नौदल बनवलं आणि त्या नौदलावरती वरून त्यांनी मुघलांना पराभव केला होता.
हम्म
लचित बारफुकन हेच हे त्या अस्मीज नायकाचं नाव. ठीक आहे, ऐकलंय का कधी?
हो. नाही.
हम्म त्याचं त्याला काय म्हणतात माहिती का सगळे? त्याला म्हणतात आसामचा शिवाजी, अशी त्याची ख्याती आहे.
काय?
इतकं भन्नाट त्याला उपाधी दिली लोकांनी की त्याला म्हणतात आसामचा शिवाजी. ठीक आहे.
बापरे.
आणि हे सांगायचं कारण काय, तर या आसामचा शिवाजी म्हणवल्या गेलेल्या लचित बारफुकनच्या नावाने आसाम शासनाने गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये एक विश्वविक्रम नोंदवला.
गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड हे काय?
जगातल्या वेगवेगळ्या क्षेत्रांमधल्या विश्वविक्रम नोंदवणारी जगातली सगळ्यात प्रतिष्ठित कंपनी आहे असं म्हणता येईल. तिथे विश्वविक्रम नोंदवला तर त्याला जगभरातून मान्यता प्राप्त होते. आणि विश्वविक्रम काय नोंदवला असं तू विचारलंस तर त्याचं उत्तर असं आहे की लचित बारफुकन याबद्दल हाताने काहीतरी लिहा आणि ते अपलोड करा असा आशयाचा तो विक्रम होता. Largest album of largest hard hand written notes असं काहीतरी त्याचं नाव होतं. पण आसामने आसामचा शिवाजी म्हणवल्या गेलेल्या लचित बारफुकन या ना माणसावरती, या नायकावरती विश्वविक्रम आहे आणि आपल्या शिवछत्रपतींवर नाही. बरोबर नाही ना?
हम्म
म्हणूनच आता आपल्याला लोकसहभागातून असं एक उपक्रम करायचा आहे ज्याच्यामध्ये आपल्याला विश्वविक्रम प्रस्थापित करता येणार आहे आणि त्याचं नाव आहे दुर्गोत्सव.
म्हणजे नेमकं काय करायचंय?
सोपं आहे अगदी.
एक तर असं समजून घ्यायचा प्रयत्न कर की जगाच्या पाठीवर कुठल्याही तीनशे चारशे वर्षांपूर्वी होऊन गेलेल्या राजाच्या स्मृती प्रित्यर्थ कुणीही एक गोष्ट जी आपण करतो ते करत नाही.
कोणती?
त्या राजाच्या आवडत्या वास्तूंच्या प्रतिकृती घरात बनवल्या जातात.
कुठले?
अरे आपण दुर्ग नाही का बनवत?
हा हा
हा, तर ते महाराजांची आठवण म्हणून बनवतो, बरोबर?
हो.
तर मग असं जगात कुठेच कुणीच करत नाही की तीनशे चारशे वर्षांपूर्वी राजा होऊन गेलाय आणि त्याच्या आठवणीसाठी सुट्टीत एकत्र येऊन दुर्ग बनवले.
मग असा वर्ल्ड रेकॉर्ड नाहीये?
असा वर्ल्ड रेकॉर्ड नाही, अशा प्रकारचा उपक्रमच नाही, जगात कुणीच करत नाही. तर मग या
सग आपले महाराष्ट्र लोक तर करतात.
महाराष्ट्राव्यतिरिक्त कुठे करत नाही तेच सांगतोय.
हम्म
छत्रपती शिवाजी महाराजांसाठी करण्यात येणाऱ्या या दुर्गांच्या प्रतिकृती जगात असं कुठल्याच राजासाठी कुणासाठीच कुणीच करत नाही.
हम्म
तर मग या प्रथेला प्रोत्साहन द्यायला म्हणून डिजिटल आणि फिजिकल अशा दोन्ही गोष्टींचा मिलाफ करत एक भन्नाट लोकोत्सव साजरा करायचा असं महाराष्ट्र शासनाने ठरवलंय.
हम्म
ह्याच्यामध्ये करायचंय काय, तर दुर्ग बनवतात तर ते दुर्ग बनवायचेच आहेत, पण यावेळी दुर्ग बनवायचे आहेत युनेस्कोने प्रमाणित केलेल्या बारा गडदुर्गांच्या प्रतिकृती, म्हणजे बारापैकी कुठल्याही एका दुर्गाबद्दल दुर्गाची प्रतिकृती बनवायची.
बाकी कुठले नाही चालणार?
नाही, असं काही नाहीये. शासनाचा असा आग्रह आहे की तुम्ही युनेस्कोवालेच बनवा, पण वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जाताना ते असा विषमता नाही पाळणार आहेत की ह्या कुठल्या दुर्गाची, त्यामुळे कुठलाही बनवाल तरी चालणार आहे, पण युनेस्कोने बन प्रमाणित केलेल्या दुर्गांची बनवा असं शासन म्हणतंय. तर करायचं काय आहे की या दुर्गांबरोबर फोटो काढायचा आहे, सेल्फी काढा किंवा दुर्ग ज्यांनी बनवलाय त्यांनी एकत्र येऊन समोर फोटो काढायचा आणि दुर्गोत्सव डॉट कॉम या वेबसाईटवरती जी शासनानेच बनवलेली आहे त्याच्यावरती हे फोटो अपलोड करायचे आहेत. झालं. जर आपण जास्तीत जास्त अपेक्षित आकडा क्रॉस केला तर वर्ल्ड रेकॉर्ड बनणार आहे.
म्हणजे आपल्याला किती हवेत फोटो?
अकरा एक लाख.
एवढे? बापरे
अरे असं काय करतो, महाराष्ट्राची लोकसंख्या बारा कोटी पंधरा कोटी आहे, मग त्यात अकरा लाख बनणार नाहीत, अगदी सहज बनू शकतील.
बापरे
ह्याच्यामध्ये गंमत बघा, फिजिकल काय आहे तर ॲक्टिव्हिटी फिजिकल आहे, पण डिजिटल काय आहे तर विश्वविक्रम डिजिटल अल्बमचा बनणार आहे. Largest digital album of photos clicked by people in front of handmade sculptures असं ते प्रचंड मोठं श्रेणीचं नाव आहे त्याच्या, ज्याच्यामध्ये विश्वविक्रम बनणार आहे. हा लोकसहभागातून निर्माण केलेला पहिला वहिला विश्वविक्रम असणार आहे. ठीक आहे, येस.
बापरे.
तो दुर्ग बनवायचा आहे, आपण राजगड बनवूयात आणि त्याच्याबद्दल पण अनुभव लोकांशी शेअर करूयात नंतर. ठीक आहे.
मग हे जे सहभाग घेणारे लोक आहेत त्यांना काय मिळणार? बक्षीस मिळणार आहे?
मुळात एक विश्वविक्रम निर्माण करण्याच्या मोहिमेत आपण सहभाग घेतो हेच एक मोठं बक्षीस आहे, त्यातनं मिळणारं समाधान हे मोठं बक्षीस आहे.
हम्म
या व्यतिरिक्त सुद्धा सहभाग घेतलेल्या प्रत्येकाला त्यांनी सहभाग घेतल्याचा फोटो अपलोड केल्या केल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आपल्या आत्ता, माहिती ना, तर त्यांच्या स्वाक्षरीचं अभिनंदन पत्र मिळणार आहे की तुम्ही एवढ्या छान कार्यात भाग घेतला म्हणून.
हो. वाव.
येस. आणि त्या व्यतिरिक्त शिवरायांचे आठवावे रूप नावाचा एक डिजिटल कोर्स बनलाय.
डिजिटल कोर्स म्हणजे काय आता?
अरे डिजिटल कोर्स म्हणजे बेसिकली काय होतं, आजकाल जे सगळं तुम्ही फोनमध्ये बघत असतात बऱ्याच गोष्टी, तर तुम्हाला नॉर्मलीच पुस्तकं वाचायची इच्छा फारशी नाही राहिलेली. पुस्तकं वाचायचा कंटाळा येतो, बरोबर? कर कर कबूल कर, गप्पा का बसला?
नाही नाही, वाचायला मज्जा येते.
अरे चेहरा बघ, ऑडिओ पॉडकास्टमध्ये दिसत नाही म्हणून, पण मित्रांनो तुम्ही जे बालमित्र ऐकतात त्यांनाही मी सांगून ठेवतो, तुमच्याप्रमाणेच यशला सुद्धा अजिबात काही वाचायला आवडत नाही, ते साहजिक आहे. का नाही आवडत? कारण की पुस्तकं काळी आणि पांढरी असतात. तर तुम्हाला जर डिजिटल गोष्टी असतील की ज्याच्यामध्ये ॲनिमेशन्सनी, मोशन ग्राफिक्सनी तुम्हाला गोष्टी समजावून सांगितलं तर जास्त मजा येईल.
हो.
मग एक्झॅक्टली तसंच सांगणारा डिजिटल कोर्स असणार आहे, ज्याच्यामध्ये जो मुळात फ्री ऑफ कॉस्ट मिळणार, ज्याचं शुल्क तसं नऊशे नव्याण्णव आहे, पण तो फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे जर तुम्ही सहभाग घेतला तर.
कोण पुढाकार घेते दुर्गोत्सव साजरा करायला?
अरे अमृत नावाची महाराष्ट्र शासनाची एक स्वायत्त संस्था आहे, म्हणजे महाराष्ट्र शासनानेच बनवलेलं एक वेगळं विंग जे डेडिकेटेडली वेगवेगळ्या कामांसाठी काम करतं. म्हणजे त्यांना वेगवेगळे टार्गेट्स दिले असतात, तुम्ही ह्याच्यावरती काम करा, त्याच्यावरती काम करा, असं अनेक महामंडळ आहेत. त्यातलं एक आहे अमृत. तर या अमृत या स्वायत्त संस्थेने ह्याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. त्यांनीच मुख्यमंत्र्यांची मान्यता मिळवून आणलेली आहे. आणि तेच दुर्गोत्सवाचं जे पोर्टल आहे की जे ए I powered आहे, की आलेले फोटो योग्य आहेत नाही सगळं तपासून ते स्वीकारतं, ते पोर्टल पण त्यांनीच बनवलं आहे. आणि हा डिजिटल कोर्स ज्याच्यामध्ये मान्यवर इतिहासकारांचे पॉडकास्ट असणार आहेत, स्वराज्य योद्ध्यांच्या गोष्टी असणार आहेत, शिवछत्रपतींच्या आयुष्यात घडलेल्या घटना, त्यातून आपण आज काय शिकायला पाहिजे, हे सगळं असणार आहे. हे सगळंच्या सगळं तिथे उपलब्ध होणार आहे.
बाबा, पण हे तर आपण मावळामध्ये पण बनवलं होतं की.
हो हो, मावळाचा पण कोर्स याच्याबरोबर आपण देणारच आहोत फ्री. शासकीय पातळीला अमृत करणार आहे आणि मावळाकडनं सुद्धा जे जे म्हणून याच्यात पार्टिसिपेट करणार आहेत त्यांना किती आहेत माहिती का, जवळजवळ अडीचशेहून जास्त ऑडिओ व्हिज्यु व्हिडिओ चित्रफिती, दृकश्राव्य माध्यम म्हणतात, ए व्ही ऑडिओ व्हिडिओ त्यात असणार आहेत. आणि दोन चार दोन चार मिनिटाचेच आहेत आणि मुलांना आवडेल अशाच प्रकारे आहेत. स्वराज्य योद्ध्यांच्या गोष्टी आहेत त्यात, कविभूषणांच्या कवनांचे रसग्रहण आहे, घाणेकर आबा सांगत आहेत दुर्गांच्या गोष्टी, हे आपण रेकॉर्ड केलेलं आहे. आपला हा पॉडकास्ट सुद्धा तिथे ऐकायला मिळणार आहे लोकांना. सो मावळाचं जे ॲप येतं जे लवकरच लोकार्पित होईल, तर त्याच्यामध्ये हा सगळा कंटेंट असणार आहे जवळजवळ साठ तासांचा.
बापरे, एवढा?
येस, हो. आणि त्याचं शुल्क म्हणजे त्याचं सबस्क्रिप्शन कॉस्ट नऊशे नव्याण्णव आहे पुन्हा एकदा, पण दुर्गोत्सवात सहभाग घेतल्याबद्दल सगळ्यांना ते फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे.
बाबा, पण हे असे इनिशिएटिव्ह लोक का करतात?
का तुला आवडलं नाही का?
नाही आवडलं, पण हे काही नेहमीचं काम नाहीये, हे का करावं कोणी?
हे इनिशिएट का केलं जातं असं विचारतोय, दुर्गोत्सवाची गरज काय?
हा
अरे कसं होतं माहिती का, ह्याच्या मागं पण खूप छान विचार आहे खरं म्हणजे. तुला आत्ता आपण गणपती गणेशोत्सव झाला प्रचंड मोठा, सगळीकडे गणपती बसवले गेले.
हो.
तुला माहिती का, कधीही कुठल्याही हिंदू संस्कृतीमध्ये देवाला असं चौकामध्ये त्याचा मंडप केला आणि देवाला चौकात उभा केलं असं करत नाहीत कधीच. हे लोकमान्य टिळक यांनी सुरू केलं. सार्वजनिक उत्सव साजरा करण्याचे कन्सेप्टच लोकमान्यांनी आणला. का आणला माहितीये?
का?
कारण की त्या काळात तर इंग्रजांचं राज्य होतं आपल्यावर. मग आपली लोकं जर घरातच बसून राहिली आणि कुठल्या चांगल्या कामासाठी एकत्र नाही आली तर त्यांना आपण किती संख्येने मोठे आहोत, आपण एक आहोत, आपण आपल्या सगळ्यांना एकच गोष्ट आवडते ह्याचं भान यावं म्हणून हे लोकोत्सव सुरू केले. ठीक आहे, ज्याच्यामध्ये लोकांनी मंगल कार्यासाठी संघटित करणं हे त्याचा हेतू होता. आता काळ बदलत गेला. आता रिसेंट पास्टमध्ये तुझा जर बातम्या तू कधी बघितल्या असशील थोड्या मोठ्या, तर श्रीलंका, बांगलादेश, नेपाळ हे सगळे भारताचे शेजारी देश आहेत.
हो.
या देशांमध्ये तरुण मुलं रस्त्यावर उतरली आणि त्यांनी अक्षरशः सरकारच पालथं घातलं.
कसं?
लोक एकत्र आली आणि गुन्हेगार नाही आहेत ही लोक, हे नॉर्मल लोक आहेत, फक्त त्यांचं डोकं फिरवलंय कोणीतरी की एकत्र या, एकत्र या, काहीतरी करूयात, क्रांती करूयात असं म्हणून. त्यांच्या मागण्या रास्त आहेत का नाही हा वेगळा विषय, पण ही एकत्र येऊन सगळं जे प्रशासन आहे, म्हणजे पोलीस आहेत, मिलिटरी आहे, मंत्री आहेत, सरकार आहे, हे सगळ्यांच्या विरुद्ध एकत्र येतात आणि सगळं बंद करायला लावतात, देश अक्षरशः अस्थिर करून टाकतात. आता अशा वाईट गोष्टी आक्रोश व्यक्त करायला, मागण्या मांडायला, भांडणं करायला म्हणून एकत्र येणाऱ्यांचा समाज असं जे आपल्या देशा शेजारी देशांमध्ये होतंय तसं आपलं नाहीये. आपली लोकं आपल्या महाराष्ट्रामध्ये चांगल्या कामासाठी लोकं एकत्र येऊ शकतात की नाही?
हो.
मग तेच प्रूव्ह करायचंय. शासनाला काय हवंय की आपण बाकी मागण्या मांड मांडण्यासाठी एकत्र येतो, पण अशी एखादी विश्वविक्रमी मानवंदना देण्यासाठी एकत्र यायला काय प्रॉब्लेम आहे? तर मग या उत्सवातून शिवछत्रपतींचं नाव घेऊन सगळ्यांनी एकत्र यावं यासाठी बनवलेला हा उपक्रम आहे किंवा लोकोत्सव आहे.
हो, आणि महाराजांचं नाव म्हणलं की सगळे येतीलच की एकत्र.
बरोबर. पण यात करायला काय हवं, नुसतं एकत्र येऊन उपयोग नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव मिरवलंय आपण खूप, पण तो जो कोर्स आहे डिजिटल, त्यातून ज्ञानार्जन करणं, त्यातून गोष्टी समजावून घेणं. महाराज किती भन्नाट होते, महाराज भन्नाट होते हे माहिती आहे सगळ्यांना, किती भन्नाट होते, कसे भन्नाट होते याबद्दल मात्र फारशी माहिती नाहीये. आपण मावळाच्या खेळांमधनं हेच करतो. इथे या डिजिटल कोर्समधून दिलेलं ज्ञान आत्मसात करून सुद्धा आपल्याला हेच साधता येणार आहे. त्यामुळे तुझ्या मित्रमंडळींना हे निश्चित सांग की नुसतं दुर्गोत्सवात सहभाग नाही घ्यायचा आहे, तर तो मिळालेला कोर्सचा पण उपभोग घ्यायचा आहे.
हो हो मित्रांनो, आपली गँग गोळा करा दुर्ग बनवा आणि दुर्गोत्सवात भाग घ्या. आणि बाबा, आम्हाला अजून एक लक्षात आलं, एरवी आम्ही लहान मुलांनी काही असं एकत्र केल्याचं काही विश्वविक्रम नाही म्हणणार आहे.
बरोबर. त्यामुळंच ही सगळ्यात सुंदर संधी आहे सगळ्या लहान मुलांनी एकत्र येऊन दुर्गोत्सवात सहभागी व्हायचं.
पण मला एक गोष्ट सांग की आपण जो हा दुर्ग बनवणार आहे त्याच्यासोबत आपण जो फोटो काढणार आहे तो ग्रुप फोटो काढायचा की आपण एकटा एकटा काढायचा?
हम्म चांगला प्रश्न आहे. कुठ दोन्ही पद्धती चालणार आहेत. ग्रुप फोटो पण चालणार आहे, एकटा एकटा पण चालणार आहे. पण नाव नोंदवण्यासाठी ज्यावेळी तुम्ही सहभाग नोंदवताय त्यावेळी मात्र ज्याचं नाव तुम्ही नोंदवाल तेच सर्टिफिकेटवर येणार आहे, हे लक्षात असायला हवं. ठीक आहे. आणि नाव शक्यतो मराठीत लिहा, कारण की सर्टिफिकेट जे अभिनंदन पत्र आहे मुख्यमंत्र्यांच्या स्वाक्षरीचं ते मराठीत आहे. ठीक आहे.
हो, पण म्हणजे आपण आपल्या दुर्ग समोरच काढायचा की बाकीच्या सोसायटी मेंबर आपल्या आमच्यासोबत नाही काढू शकत?
असं काही नाहीये. लार्जेस्ट नंबर ऑफ इमेजेस पाहिजेत आपल्याला, त्यामुळे दुसऱ्यांनी काढलेल्या दुर्गाच्या समोर जरी काढला फोटो तरी चालणार आहे. वेगवेगळ्या अँगलने काढा म्हणजे ते जास्त छान दिसेल.
वा, खरंच दुर्गोत्सवाबद्दल सगळ्या गोष्टी कळाल्या बरं का. मला विश्वास आहे आपला पॉडकास्ट ऐकणारे सगळ्या शिवभक्तांनी दुर्ग बनवणं चालू केलं असेल.
येस, मला पण अगदी हीच अपेक्षा आहे. विश्वविक्रम निर्माण करायचाच आहे. आणि आपली टॅगलाईन काय आहे ती सांग शेवटी सगळ्यांना.
हा हा सांगतो. आपण शिवछत्रपतींचं नाव खूप मिरवलं आतापर्यंत, यावेळेस विश्व विक्रमावर गिरवूया. यंदा दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये चला दुर्ग बनवूयात.
चला दुर्ग बनवूया.
यशच्या बाबाशी गप्पा गप्पा, यशच्या बाबाशी गप्पा गप्पा.